नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, माफी असावी कारण सत्तर दिवस झाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेला नाही, कारण मी सध्या थोडंसं कामामध्ये असल्यामुळे मी व्हिडिओ टाकू शकलो नाही. तर आता तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आता या व्हिडिओमध्ये मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर रब्बी बियाण्यासाठी ऑनलाईन अर्ज केले होते, साईट तर बरोबर चालत नव्हती, साईटचं काम होतं, कारण ज्या शेतकऱ्यांनी कदाचित एक दोन रात्रीच्या जागून ते अर्ज केलेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांची नावं जे आहे निघालेले आहेत, लॉटरी लागलेली आहे, त्यांना मेसेज आलेले आहेत. आता ही लॉटरी पद्धत कशा प्रकारे निघालेली आहे तर पाहू शकता, प्रथम अर्ज ज्या शेतकऱ्यांनी केलेला आहे त्यांचे नाव इथं जे आहे घेण्यात आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी पहिल्यांदा अर्ज केलेले आहेत, एक तर अर्ज झालेले नाही आहेत आणि काही अर्ज झालेले आहेत तर त्यांचे नाव इथं डायरेक्टली घेण्यात आलेले आहेत, कारण कमी शेतकऱ्यांनी अर्ज केल्यामुळे त्यांचे अर्ज इथं स्वीकारण्यात आलेले आहेत, त्यांचेच नाव इथं आलेले आहेत. आणि त्यांच्यासाठी जे आहे बियाणं, आता बियाणं भेटणार का, त्यांच्या अकाउंटला रक्कम जमा होणार, हे शेतकऱ्याच्या मनामध्ये जे आहे विचारणा होती. तर आता ती त्याचंच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्हाला अनुदान भेटणार आहे का बॅग भेटणार आहे. कदाचित तुम्हाला जे आहे भेटलं पण असेल, अनुदान भेटलं असेल किंवा बॅग भेटली असेल. तर आता माझ्या तालुक्यामध्ये जे भेटलेलं आहे मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर पहिल्यांदा आपण यादी कशी बघायची, आपल्या गावामध्ये यादी किती शेतकऱ्यांना नाव इथं आलेले आहे, तर पाहू शकता महाडीबीटी पोर्टल आपल्याला ओपन करायचे. पोर्टलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या वेबसाईटवर येऊ शकता. ओपन केल्यानंतर आपल्याला वरती स्क्रॉल करायचे, तर इथं पाहू शकता पाच जे आहेत बाबी दाखवण्यात आलेले आहेत. अर्जाची सद्यस्थिती, निधी वितरण, लाभार्थी यादी, शेतकरी केलेले अर्ज तारीख व वेळेनुसार क्रमांक यादी आहे, महाडीबीटी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य, एफ सी एफ एस नुसार निवड यादी. तर हे आपल्याला चौथ्या नंबरच्या बटनावर क्लिक करायचं आहे. चौथ्या नंबरच्या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता लाभार्थी तपशील सुद्धा आहे. इथं बाब जी आहे निवडून घ्यायची आहे, तर बाब वर क्लिक करायचे, बियाणे औषधे खते यावर निवडून घ्यायचे, आपला तालुका जिल्हा जे आहे निवडून घ्यायचे, गाव आणि योजना, या योजनेमध्ये आपल्याला काय निवडून घ्यायचं आहे, सीड विलेज स्कीम हे आपल्याला निवडून घ्यायचे आहे. आता आपल्याला जिल्हा, तालुका आणि गाव तुमचं जे असेल ते निवडून घ्या, किंवा अर्ज क्रमांक टाकून पण तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. आता शोधा बटनावर क्लिक करायचं आहे. आता सध्या दाखवत नाही, मी अगोदरच इथं यादी डाउनलोड केलेली आहे, ती यादी तुम्हाला दाखवणार आहे. शोधा बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खालती यादी येणार आहे, यादी डाउनलोड करण्याचं पण ऑप्शन तुम्हाला इथं येणार आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला यादी ओपन करून दाखवतो. तर यादी तुमच्यासमोर ओपन होईल. शेतकऱ्याचे नाव हे इथं दाखवण्यात येणार आहे. शेतकऱ्याचे नाव पाहू शकता, ॲप्लिकेशन I D आहे, ॲप्लिकेशन टाईप आहे. आता इथं बेनिफिट अमाऊंट दाखवण्यात आले, तर पाहू शकता बेनिफिट अमाऊंट. तर आता हे अमाऊंट आपल्या बँकेमध्ये येणार का, इथं क्वांटिटी दाखवण्यात आले, किती किलोमध्ये तुम्हाला बियाणे भेटणार आहे आणि तारीख आहे, किती तारखेला तुम्ही अप्लाय केलं होतं, अशा प्रकारे शेतकऱ्याचं क्षेत्र किती आहे इथं पाहू शकता, क्षेत्र पण दाखवण्यात आलेलं आहे. तर आता इथं एक हेक्टर आहे या शेतकऱ्याचं, एक हेक्टर आहे. तर इथं आठ हजार दोनशे पन्नास अमाऊंट दाखवण्यात आलेलं आहे. पंच्याहत्तर किलो जे आहे बियाणे इथं दाखवण्यात आलेलं आहे. तर आता या शेतकऱ्याला अनुदान भेटणार आहे, रक्कम भेटणार आहे खात्याला की बियाणं भेटणार आहे? तर माझ्या तालुक्यामध्ये वाटप चालू झालेले आहे. मी कृषी कार्यालयामध्ये गेल्यानंतर मला तिथं बियाण्याचं नाव सांगण्यात आलेलं आहे. परत तिथं जे आहे आधार कार्ड आणि फार्मर I डीची झेरॉक्स हे दोन डॉक्युमेंट घेऊन आणि त्या बियाण्याचं नाव सांगितलं आणि दुकानाचं नाव, कृषी केंद्राचं नाव जे आहे आमच्या तालुक्याच्या ठिकाणी मला सांगण्यात आलं. मी त्या दुकानावर गेल्यानंतर मित्रांनो त्या दुकानावर गेल्यानंतर त्यांना आधार कार्ड आणि फार्मर I डीची झेरॉक्स मी दिली त्यांना, त्यांनी माझी सही घेतली. सही घेतल्यानंतर त्या रजिस्टरवर जे आहे अप्लाय केलं आणि केल्यानंतर मित्रांनो आता बावीस किलोची बॅग तिथं आहे. तुम्हाला सांगणार आहे कोणती बॅग पण भेटणार आहे. तर बावीस किलोची बॅग आहे. आता या शेतकऱ्यांना पाहू शकता इथं दीड एकर शेती आहे आणि पंचेचाळीस किलो बियाणं त्यांना भेटणार आहे. तर आता हे बावीस किलोची बॅग म्हणल्यावर त्यांना दोन बॅग देण्यात आले. समजा मलाच दोन बॅग देण्यात आल्या तर एकूण बियाणं झालं चौवेचाळीस किलो. तर एक किलो बियाणं देण्यात आलं नाही, कारण ती बॅग दुसरी बॅग फोडत नाहीत असं त्यांना सा त्यांनी सांगितलं मला. तर चौवेचाळीस किलो बियाणं मला दिलं, एक किलोमुळे मी काही बोललो नाही. परंतु दुसऱ्या शेतकऱ्यांना असं झालं की आता या शेतकऱ्याला तीस किलो घ्यायचं आहे, तीस किलोमध्ये तर एक बॅग त्यांनी दिली बावीस किलो. आता बाकीचं बॅग तर फोडणार नाही, तर मग नंतरचं बियाणं कसं देणार? खुलं तर बियाणं देत नाहीत. तर आता त्यांनी अशा शेतकऱ्यांना बियाणं वरती दिलंच नाही, फक्त एक बॅग दिली. तर असं असं शेतकऱ्यांसोबत जे आहे फ्रॉड चालू आहे. या शेतकऱ्यांनी कंप्लेंट करायला पाहिजे. जे आहे तक्रारपत्र आपल्या कृषी कार्यालयामध्ये द्यायचं, तुमचं जे वरचं बियाणं आहे तुम्हाला ते बियाणं मिळून जाईल. आता हे बावीस किलोमध्ये आठ किलो डायरेक्ट या शेतकऱ्याचं बियाणं त्या दुकानदार देत नाहीये. तर मित्रांनो तुम्ही यासाठी तक्रार करू शकता. तुम्हाला जर असा प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला विचारून पण मी तुम्हाला सांगतो की पत्र कसं लिहायचं, तक्रार पत्र कसं लिहायचं, ते लिहून तुम्ही कृषी कार्यालयामध्ये द्या, तुम्हाला बियाणं देऊन देतील. आता ते बियाणं बॅग हे तुम्हाला देतील, त्यामध्ये अमाऊंट जे दाखवण्यात येईल ते बिल अमाऊंट ते पण तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला रुपये द्यायची नाहीये, तिथं मोफतमध्ये तुम्हाला हे बियाणे भेटणार आहे. जरी यामध्ये प्रामाणिक बियाणं असतील तर तरीसुद्धा हे मोफत बियाणे भेटणार आहे, तुम्हाला रुपया द्यायची गरज नाही. बावीस किलोची बॅग आहे, तुमचं व्यवस्थित जेवढं इथं किलोमध्ये दाखवण्यात आलं आहे तेवढंच बियाणं तुम्हाला घ्यायचं आहे. आधी यादी डाउनलोड करायची, नंतर बघून तुम्हाला तेवढंच किलो तिथून बियाणं घ्यायचं आहे. अशा प्रकारे बियाणं आपण घेऊ शकता. तर आता मी तुम्हाला बियाणं दाखवतो की मी दुकानावर गेलतो तेव्हा थोडासा व्हिडिओ मी शूट केला.
तर बघू शकता ओपन केलंय. तर हे बियाणं आहे, मी गेल्यानंतर आमच्या तालुक्या ठिकाणी हे बियाणं भेटत पाहू शकता. महामंडळाचे महाबीज आहे, सोयाबीन फुले किमया के डी एस सातशे त्रेपन्न हे बियाणं जे आहे वाण मला भेटलेले आहे. आता भरपूर शेतकरी तिथं जे आहे पाच सहा शेतकरी होते आमच्या गावातून, तर ते शेतकरी पण न्यायला आले होते. तर ते शेतकरी आपापल्या गाडीवर नेत होते. दुकान पण आहे, तर इथं त्यांचं बिल पण मला एक दाखवण्यात आलेलं आहे. तर आता ह्या बिलवर पाहू शकता, किलरमध्ये दिसत नाही, तर इथं तीन हजार नऊशे साठ रुपये असं दाखवण्यात आलेलं आहे. तर एक बॅग एकोणीसशे साठ रुपये असं काही एकोणीसशे चाळीस ला पडलेले आहे. तर अशा प्रकारे इथं दोन क्वांटिटी किती आहे बॅगची, तर दोन आहे. तर दोन बॅगचं मिळून तीन हजार नऊशे साठ रुपये बिल करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे ही बॅग आपल्याला कितीला पडली पण इथं दाखवण्यात येतं. हे अमाऊंट सरकार पे करणार आहे, आपल्याला रुपया द्यायची गरज नाही, आपल्याला मोफतमध्ये हे बॅग भेटणार आहे. पॅकेजिंग आहे बावीस किलोची पण दाखवण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे कृषी केंद्र देण्यात आलेलं आहे तिथं जाऊन तुम्हाला हे बियाणं घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे मोफत बियाणं आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला संपर्क साधा, मी तुम्हाला त्या प्रॉब्लेमचं नक्की सोल्युशन देणार आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.